पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, बॉडी कंडिशन स्कोर याबद्दल आपले काही प्रश्न होते, त्यामुळे हा व्हिडिओ आपण बनवतो. गायींचा बॉडी कंडिशन स्कोर किंवा तिचा शरीर गुणांकन 1 ते 5 मध्ये मोजला जातो. तर हे गुणांकन का मोजले जाते, त्याचा काय फायदा आहे, ते कसे मोजले जाते, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जर आलं आणि ते जर आपल्याला कळालं तर आपला गोठा कधीही तोट्यात जाणार नाही. गाय विल्यानंतर आपल्या गायीला कधीही वेगवेगळे आजार होणार नाही आणि आपली गाय जास्तीत जास्त दूध नक्कीच आपल्या गोठ्यावर देईल. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, बॉडी कंडिशन स्कोर समजावून घ्या आणि आपल्या गोठ्यावर कुठल्या प्रकारच्या बॉडी कंडिशन स्कोरच्या गायी आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवर मी एक फोटो दाखवतोय, यामध्ये वेगवेगळे नावं दिलेले शरीराच्या भागांचे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे जे लागणार आहे ते दोन तीनच आपण त्यात बघूया. याच्यात शॉर्ट रिब एक दिलेला आहे की जे पोटाच्या मागचा जो त्रिकोणी कप्पा असतो जिथे आपल्याला पोट भरलेलं किंवा कमी मोकळं आहे हे कळतं, ते मणक्याला लागून काही छोट्या रिब्स किंवा बरगड्या असतात, त्याला शॉर्ट रिब म्हणतात. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्याच मागे जिथं हा त्रिकोण संपतो तिथे एक हुक बोन असते आणि शेपटाच्या बाजूला दोन्ही बाजूनी पिन बोन असते आणि शेपूट जिथं मणक्याला अटॅच होते त्याला आपण टेल हेड म्हणतो, या शेपटाचा बुंदा म्हणतो. तर हे 3-4 गोष्टी आपल्याला लागणार आहेत, याच्यावरून आपण जनावरांचा शरीर गुणांकन ठरवणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं असतं की बॉडी कंडिशन स्कोर 1 किंवा ज्याचा शरीर गुणांकन 1 आहे. तर याचे उदाहरण काय की सगळ्यात आपल्याकडे तब्येत खराब असलेली किंवा बॉडी कंडिशन खराब असलेली गाय जी आहे तिला 1 गुणांकन असतो. यामध्ये काय काय दिसतं तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला जे काही या छोट्या बरगड्या आहेत, त्या पोटाचा त्रिकोणी कप्पा आहे त्याच्यामध्ये या छोट्या बरगड्या सगळ्या स्पष्ट दिसतात. तिथे जर हात फिरवला तर त्याची सगळी टोकं आपल्या हाताला लागतात आणि जो मणका आहे, गायीच्या पाठीचा जो कणा आहे त्याच्यावरचे प्रत्येक मणका मोजता येईल असं स्पष्टपणे ते दिसून येतात. आणि जर मागच्या बाजूने बघितलं तर शेपटीच्या बाजूला दोन्ही बाजूला जी काही जागा असते तिथे खड्डे असतात, त्यामध्ये आपली मूठ बसेल इतकी जागा असते. आणि हे जे काही साईडला हुक बोन आणि पिन बोन आहेत तर हे दोन्ही एकदम प्रॉमिनंट असतात, ते शरीराच्या बाहेर आलेले आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची फॅट नसते. त्याचे जे काही टोकं आहेत ते एकदम क्लिअर कट दिसतात आणि याच्यामुळे आपल्या फोटोमध्ये दाखवतो की तिथे एक अँगल तयार होतो किंवा व्ही शेप अँगल तयार होतो, तो एकदम क्लिअर दिसतो. तर हा व्ही शेप अँगल जो आहे त्यामुळे आपल्याला मित्रांनो याचा जो काही बॉडी कंडिशन स्कोर आहे तो 1 आहे असं आपण म्हणू शकतो. तब्येत खराब असलेले गाय जिचे सगळ्या बरगड्या उघड्या दिसत आहेत, तिचे मागचे सगळे हाडं दिसत आहेत, शेपटीच्या बाजूने दोन्ही बाजूला खड्डे पडलेत आणि तिथे आपल्या मुठी बसू शकतात. इतकी खराब असलेली जी गाय आहे तिचा बॉडी कंडिशन स्कोर हा 1 असतो. मित्रांनो, हा body condition score
साधारण 1 किंवा 1च्या आसपास आपण बघू शकतो. याच्यामध्ये मणके जे आहे ते इथून तिथून पूर्ण प्रॉमिनंटली आपल्याला दिसत आहेत. शेपूट उंचावलेली आहे. शेपटीच्या बाजूने दोन्ही खड्डे क्लिअर कट दिसत आहेत, ज्यात भरपूर जागा आहे. आपण हात म्हणजे एक मूठ तिथं ठेवू शकतो इतकी जागा आहे. त्यानंतर जर आपण साईडने बघितलं तर तिचे जे हुक बोन आहे आणि पिन बोन आहे याचे हाडं एकदम क्लिअर उठून दिसत आहेत, टोकं त्याची दिसत आहेत त्या हाडांची आणि त्याचा जो अँगल होतोय तो सुद्धा एकदम क्लिअर दिसतोय. आपण जर बरगड्या बघितल्या तर सगळ्या बरगड्या आपल्याला दिसून येत आहेत, सगळ्यावर हात फिरवला तर क्लिअर कट दिसणार आहेत. आणि मणका जो आहे त्याच्यावर जर बघितलं आपण तर प्रत्येक मणका हा सेपरेट दिसून येतोय. तर हे एक्झॅक्ट एक नाही म्हणता येणार, एकच्या वर आहे थोडासा, परंतु अशा पद्धतीने हा बॉडी कंडिशन स्कोर असतो.
त्यानंतर मित्रांनो बॉडी कंडिशन स्कोर 2. तर बॉडी कंडिशन स्कोर 1 पेक्षा थोडीशी चांगली तब्येत असलेली, जिथे शेपटीच्या बाजूला जे काही खड्डे आहेत ते थोडेसे भरलेले असतात आणि जे पिन बोन आणि हुक बोन आहेत याच्यावर मित्रांनो थोडंसं फॅट असते, त्याच्यामुळे जे हाडं आहेत ते एकदम असे कट टू कट त्याचे टोकं दिसत नाही. ज्या शॉर्ट रिब आहेत त्या थोड्याशा त्याच्यावर सुद्धा फॅट असल्यामुळे त्या सुद्धा हाताला लागत नाहीत. आणि अशा पद्धतीने जे पिन बोन आणि हुक बोन आहे त्याच्यामध्ये जो अँगल तयार होणार आहे तो क्लिअर कट व्ही न होता थोडासा गोलाकार होतो, परंतु तो असतो. तर त्या पद्धतीने जो काही स्कोर आहे आपल्या गाईचा त्याला बॉडी कंडिशन स्कोर 2 म्हणतात.
मित्रांनो, साधारण 2 बॉडी कंडिशन स्कोर असलेली गाय आहे. याच्यात सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी हाडं दिसून येत आहेत. हा जो पिन बोन आणि हुक बोन आहे याचा सुद्धा जो काही अँगल होतोय तो पण आपल्याला दिसून येतोय. याच्या शॉर्ट रिब म्हणजे शेवटच्या ज्या 2 छोट्या रिब्स आहेत त्या सुद्धा आपल्याला क्लिअर कट दिसत आहेत आणि मणक्यावर सुद्धा वर खड्डे वर खाली असलेलं दिसून येत आहे.
त्यानंतर मित्रांनो बॉडी कंडिशन स्कोर 3. तर यामध्ये मित्रांनो आता ही आपली गाय जी आहे तिचं पाठीच्या कण्याचे जे मणके आहेत त्याच्यावर बऱ्यापैकी फॅट असते, ते सहजासहजी दिसून येत नाही, सपाट दिसतात. जे छोट्या बरगड्या आहेत त्या सुद्धा दिसून येत नाही. हुक बोन आणि पिन बोन बऱ्यापैकी 50% ते कव्हर झालेले असतात, ते दिसून येत नाही. त्याच्यामुळे जो तयार होणारा व्ही शेप थर्ल जे आहे ते आपल्याला इतकी प्रॉमिनंट दिसत नाही. शेपटीच्या बाजूची जागा बऱ्यापैकी भरलेली असते आणि अशा पद्धतीच्या ज्या गायी आहेत त्या बॉडी कंडिशन स्कोर 3 मध्ये येतात.
ही गाय बघितली तर हिचा बॉडी कंडिशन स्कोर आपण 3 म्हणू शकतो. याचे जे पिन बोन आहेत, आता हे जे बोन आहे तर याचा याला थोडीशी गोलाई आहे, याच्यावर थोडं मांस आहे. साईडने बघितलं आपल्याला तर जो अँगल तयार होतोय हुक बोन आणि पिन बोनच्या मधला जे थरल आहे ती एवढे अँग्युलर नाहीये. मणका बऱ्यापैकी सरळ आहे, तिथले जे काही मणके आहेत ते सेपरेटली दिसून येत नाही. त्याचं जर रिब्स बघितल्या किंवा बरगड्या बघितल्या तर त्या सुद्धा शेवटच्या दोनच आपल्याला थोड्याशा दिसून येत आहे, बऱ्यापैकी झाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा 3 बॉडी कंडिशन स्कोर आपण धरू शकतो.
त्यानंतर मित्रांनो बॉडी कंडिशन स्कोर 4. तर बॉडी कंडिशन स्कोर 4 मध्ये आपल्याला कुठलीही जी छोटी बरगडी आहे ती दिसून येत नाही. त्यानंतर जे पिनबोन आणि हुक बोन आहे त्याच्यावर बऱ्यापैकी फॅटचा लेअर असतो, परंतु जर हात लावला तर ते आपल्याला दिसून येतात. पाठीच्या कण्यावर सुद्धा बऱ्यापैकी फॅट असते, त्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला मणके दिसून येत नाही. आणि शेपटीच्या बाजूने जी जागा आहे ती पूर्ण भरलेली असते. तर हा जो काही स्कोर आहे तो बॉडी कंडिशन स्कोर 4 असतो.
मित्रांनो, आता हे जर बघितलं आपण तर हे 4 नंबरचं बॉडी कंडिशन स्कोर आपण बघू शकतो. इथले जे हाडं आहेत ते बऱ्यापैकी मांसाने झाकलेले आहे, त्याच्यावर फॅट कोटिंग आहे. शेपटीच्या बाजूने अजिबात खड्डे दिसत नाहीये. आणि जर साईडने बघितलं आपलं तर हुक बोन आणि पिन बोन हे बऱ्यापैकी झाकलेले आहेत, त्याला कुठेही टोके दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये जो होणारा अँगल आहे तो सुद्धा जास्त प्रॉमिनंट नाहीये. पुढे जर आपण बरगड्यांकडे गेलो तर बरगड्या पूर्णपणे झाकलेल्या आहेत. शेवटची एकच बरगडी थोडीशी दिसते आणि दुसरी दिसत नाही, फक्त ती आपण जाणवू शकते, आपण हात फिरवला तर कळेल आपल्याला. तर अशा पद्धतीने हा 4 नंबरचा बॉडी कंडिशन स्कोर आहे.
आणि नंतर मित्रांनो सगळ्यात फॅटी जी गाय आहे ती म्हणजे बॉडी कंडिशन स्कोर 5. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला मणका अजिबात दिसत नाही. त्याच्यानंतर शेपटीच्या बाजूची जागा पूर्ण फॅटने भरलेली असते, कधी कधी ती बाहेर सुद्धा आलेली असते. पिन बोन आणि हुक बोन दोन्हीही दिसत नाहीत किंवा त्याच्यावर पूर्ण फॅट चढलेली असते. त्याच्यामध्ये होणारा अँगल पूर्ण सपाट झालेला असतो आणि बरगड्या अजिबात दिसत नाही. अशा पद्धतीची जी गाय आहे तिला आपण बॉडी कंडिशन स्कोर 5 म्हणतो.
मित्रांनो, हे जर आपण आता कालवड बघितली तर हिचा बॉडी कंडिशन स्कोर जो आहे तो 5च्या आसपास आहे. मित्रांनो, अजिबात कुठलेही हाडं दिसून येत नाहीये, पूर्णपणे त्याच्या मागचे बाजू फॅटने झाकलेले, सगळे हाडं झाकलेले आहेत. साईडने बघितलं तर हुक बोन आणि पिन बोन सुद्धा दिसत नाहीये, बरगड्या पूर्ण झाकलेल्या आहेत आणि शेपटीच्या बाजूला अजिबात जागा नाही, पूर्ण भरून उलट शेपटीचेच जे काही कातड आहे तो थोडंसं बाहेर आलेला आहे. आणि आपण बघू शकतो हा 5चा बॉडी स्कोर आणि ही फॅट कालवड आहे. तर अशा पद्धतीने आपण 1 ते 5 स्कोरिंग जे आहे त्याचा अंदाजे बघितलेला आहे.
तर मग मित्रांनो, आपण चित्रातूनही समजून घेतलं आणि प्रत्यक्ष व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवलाय प्रत्येक बॉडी कंडिशन स्कोअरच्या गायीचा. तर अशा पद्धतीने आपल्याला बॉडी कंडिशन स्कोर समजून घेतला पाहिजे. आता याचा फायदा काय मित्रांनो, गाय विताना तिचा बॉडी कंडिशन स्कोर पाहिजे 3.5 ते 3.75. याच्यापेक्षा जास्त बॉडी कंडिशन स्कोर व्यायच्या अगोदर नकोय, कारण इथे जर खूप सारी फॅट शरीरावर चढली तर गाय विताना अडचणी येतात. त्याचबरोबर शरीरामध्ये खूप सारे फॅट असल्यामुळे तिचं जे काही चारा खाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालेलं असतं आणि मग मित्रांनो गाय विल्यानंतर अचानक मोठ्या प्रमाणावर तिला जे काही ऊर्जा लागणार आहे ती चरबी वितळवून त्याच्यामधून ती ऊर्जा घेतली जाते आणि मग तिथे मित्रांनो केटोसिस सारखे आजार होतात. मित्रांनो, विण्यापूर्वी जास्त तब्येत असणं, 3.75 पेक्षा जास्त बॉडी स्कोर असणे हे आपल्यासाठी धोकादायक आहे. म्हणजे व्यायच्या अगोदर खूप तब्येत असलेले गाय घेणं किंवा गाय तशी तयार करणं हे चुकीचं आहे. आपल्या दूध देणाऱ्या गायीची तब्येत व्यायच्या अगोदर ही 3.75 बॉडी कंडिशन स्कोर असला पाहिजे, 3.5 ते 3.75. तर मित्रांनो, अशा पद्धतीने व्यायच्या अगोदर गाय असली पाहिजे. विल्यानंतर गायीचा जो काही बॉडी कंडिशन स्कोर आहे तो मित्रांनो तो खालावतो. साधारण 2.5 ते 3च्या दरम्यान ज्यावेळेस गाय दूध द्यायला चालू करते, बॉडी कंडिशन स्कोर विल्यानंतर कमी कमी होत जातो. सुरुवातीचे 15-20 दिवस हा कमी होत जातो. या काळात साधारण 2.5 ते 3 मध्ये गायीचा बॉडी कंडिशन स्कोर असतो आणि मग हा स्कोर खाली जात असतो, परंतु तिथे तिचं दूध वाढत असतं आणि नंतर मग हळूहळू चारा खाण्याचं प्रमाण वाढत जातं, दूध देण्याचं प्रमाण वाढत जातं आणि मग पुन्हा 1.5 ते 2 महिन्याच्या आसपास ज्यावेळेस गाय येते पीक यील्डवर असते, त्यावेळेस जर गायीचा बॉडी कंडिशन स्कोर हा 3.25 पर्यंत आपण नेऊ शकलो तर मग मित्रांनो आपली गाय 45 दिवसामध्ये मांस दाखवते, इव्हन ती गाभण सुद्धा राहते. तर जी पीक यील्डला येणार आहे आणि दुधाचा मधला जो काळ आहे त्यावेळेस गायीचा बॉडी कंडिशन स्कोर हा 3 ते 3.25 असला पाहिजे. मित्रांनो, आता हा बॉडी कंडिशन स्कोर तिथे तोच मेंटेन पाहिजे. जर बॉडी कंडिशन स्कोर इथे वाढला, जर तो 4च्या पुढे गेला तरी गर्भधारणा होण्यास अडचणी येतात, किंवा तो 2.5च्या खाली आला तर बॉडी निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये राहिले तरी गायी किंवा म्हशी मांस करत नाहीत आणि मग आपल्याला तिथे सुद्धा गर्भधारणा होण्यास किंवा पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन मिळण्यास अडचणी येतात. म्हणजे मित्रांनो, आपल्याला इथे बॉडी कंडिशन स्कोअरवर खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्यासमोर वेगवेगळ्या अडचणी उभ्या राहतात. आणि त्यानंतर मित्रांनो पुन्हा गाय गाभण राहते, तर त्यावेळेस मित्रांनो गाय गाभण राहिली की दूध देण्याचं प्रमाण कमी होत जातं आणि गाभण काळात जे काही हार्मोन येत आहेत त्या हार्मोनमुळे बॉडीमध्ये पुन्हा फॅट डिपॉझिशन करायला गाय सुरुवात करते आणि गायीची वजन वाढ चांगल्या पद्धतीने भेटते. गाभण काळातल्या हार्मोन्समुळे कमी खाद्य खाऊन सुद्धा जास्त एनर्जी स्टोअर करण्याची सिस्टीम गायीकडे आहे. त्यामुळे मित्रांनो पुन्हा इथं गाय बॉडी कंडिशन स्कोर सुधारवण्याचा प्रयत्न करते. परंतु मित्रांनो आपल्याला इथे पुन्हा ध्यानात ठेवायचे की आपल्या गायीचा गाभण काळातला बॉडी कंडिशन स्कोर हा 3.25 ते 3.75 या दरम्यानच असला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत आपल्या दूध देणाऱ्या चांगल्या गायीचा बॉडी कंडिशन स्कोर हा 3.75च्या पुढे गेला नाही पाहिजे.
तर मित्रांनो, या चार टप्प्यात बॉडी कंडिशन स्कोर समजून घ्या. व्यायच्या अगोदर 3.25 ते 3.75, विल्यानंतर 2.5 ते 3, ज्यावेळेस पीक मिल्क यील्डमध्ये आहे किंवा मधल्या दुधाच्या काळात आहे त्यावेळेस 3 ते 3.25, आणि पुन्हा मित्रांनो ज्यावेळेस गाय गाभण राहते आणि ती नंतर आटल्यानंतर पुन्हा व्यायच्या अगोदर आपल्या गाईचा बॉडी कंडिशन स्कोर हा 3.25 ते 3.75 मध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो बॉडी कंडिशन स्कोअरचा आपल्या दुग्ध व्यवसायात फायदा होत असतो. मित्रांनो, आता ह्या बॉडी कंडिशन स्कोअरमुळे आपल्याला गोठ्यावर नियोजन करता येईल. याचा नियोजनात काय फायदा होतो? जर आपल्या गायी आता आपल्याला गायी विल्यात दूध भरपूर देत आहेत पण बॉडी कंडिशन स्कोर 2.5च्या खाली चाललाय असं जर दिसलं तर मग मित्रांनो आपल्याला त्याच्या आहारामध्ये जे काही ऊर्जायुक्त खाद्य आहे ते वाढवावं लागतं, तिचा बॉडी कंडिशन स्कोर सुधारवून घ्यावा लागतो, जेणेकरून ती वेळेत माजावर येऊन गाभण राहण्यास मदत होते. किंवा जर खूप जास्त फॅट व्यायच्या अगोदर गाईच्या शरीरावर चढत असेल तर ती कमी करून आपण ड्राय पिरियडमध्ये गाईला कमी ऊर्जा आणि कमी प्रथिने असलेला आहार देतो, कारण भाकड काळासाठी आता किंवा गाभण काळासाठी आपल्याकडे वेगळे पशुखाद्य अवेलेबल आहे आणि ते दिल्यानंतर मित्रांनो आपण बघतो की गाईचं फक्त बॉडी कंडिशन मेंटेन होते, तिथे कुठल्याही पद्धतीने वजन वाढ जनावर घेत नाही किंवा तिचं बॉडी कंडिशन स्कोर सुधारत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला आहार नियोजन करण्यात बॉडी कंडिशन स्कोअरचा फायदा होतो. मित्रांनो, हे सगळं थोडक्यात होतं बॉडी कंडिशन स्कोअरबद्दल. याच्यावर आणखी काही आपले उपप्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा किंवा वेगवेगळे काही व्हिडिओ हवे असतील त्याबद्दल सुद्धा कमेंट करा. आपल्या कमेंटवर किंवा आपल्या प्रश्नांवर उत्तरे देण्याचा आणि वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा कायम प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.